नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्येप्रकरणी दिवसेंदिवस नवे खुलासे होत आहेत. आत्महत्यापूर्वी या डॉक्टरने आपल्या हातावर सुसाईड नोट लिहून ठेवली होती, ज्यामध्ये तिने पोलीस अधिकारी PSI Gopal Badne याच्यावर बलात्काराचा आणि प्रशांत बनकर नावाच्या तरुणावर मानसिक व शारीरिक छळाचा आरोप केला होता. या घटनेने संपूर्ण राज्य हादरले असतानाच आता या प्रकरणाला नवे वळण मिळाले, कारण आरोपी प्रशांत बनकरच्या बहिणीने केलेल्या धक्कादायक खुलाशामुळे चर्चांना ऊत आलाय. प्रशांत बनकरच्या बहिणीने स्पष्टपणे सांगितलं की मृत महिला डॉक्टर आणि त्यांचे कुटुंब या दोघांमध्ये अतिशय जवळचे संबंध होते. डॉक्टर त्यांच्या घरी ये जा करत होते आणि काही वेळा त्यांच्या घरीही राहायच्या. मी घरी आले की डॉक्टर मला भेटायच्या. आम्ही दोघी चांगल्या मैत्रिणी झालो होतो. ती तिचं सगळं माझ्याशी शेअर करायची, असे प्रशांतच्या बहिणीने सांगितलं. ती पुढे म्हणाली, या महिन्यात माझा भाऊ 8 दिवसांसाठी घरी आला होता. तो तिच्याशी घरच्यांसारखा वागत होता. पुण्याला परतल्यावर त्या डॉक्टरनेच त्याला मेसेजवर प्रपोज केलं, पण माझ्या भावाने लगेचच नाही म्हटलं. त्याने स्पष्ट सांगितलं की मॅडम, मी तुम्हाला घरच्यांसारखं मानतो, तुम्ही मला दादा म्हणता. त्यानंतर माझा भाऊ तिच्याशी संपर्कातही नव्हता. प्रशांत बनकरच्या बहिणीने पुढे म्हटलं की जर माझ्या भावाने तिचा मानसिक छळ केला असता तर ती लक्ष्मीपूजनाच्या वेळी का नाही बोलली? त्यावेळी ती आमच्या घरीच आली होती. आई वडीलही उपस्थित होते, पण तिने कधी काही सांगितलंच नाही. आता माझ्या भावाने नकार दिल्यानंतर त्याचं नाव घेतलं गेलं. या विधानामुळे प्रकरणाची दिशा पूर्णपणे बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आतापर्यंत प्रशांत बनकरवर गंभीर आरोप होते, परंतु बहिणीच्या वक्तव्यानंतर पोलीस तपासाची दिशा नव्याने ठरू शकते. घटनेनंतर पोलिसांनी प्रशांत बनकरच्या वडिलांना आणि भावाला शुक्रवारी पोलीस स्टेशनमध्येच थांबवून ठेवलं होतं. तथापि प्रशांत बनकरला अटक करण्यात आलेली नसून तो स्वतःहून घरी आला आणि तेथूनच त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं, अशी माहिती प्रशांतच्या भावाने दिली आहे. या प्रकरणात PSI Gopal Badne हा अजूनही फरार आहे. महिला डॉक्टरने आपल्या आत्महत्येपूर्वी या अधिकाऱ्यावर बलात्काराचा गंभीर आरोप केला होता. दरम्यान प्रशांत बनकरच्या बहिणीच्या या वक्तव्यामुळे पोलिसांसमोर आता दोन वेगवेगळे पैलू उघड झाले आहेत. एकीकडे डॉक्टरने केलेले आरोप आणि दुसरीकडे बनकर कुटुंबाचा प्रतिवाद. या दोन्ही बाजूंच्या विधानांची तुलना करून पोलीस सखोल चौकशी करत आहेत. तपास अधिकाऱ्यांनी मृत डॉक्टरचा मोबाईल, मेसेजेस आणि सोशल मीडियावरील संवाद यांचा देखील तपास सुरू केला आहे. फलटण शहरात या घटनेबाबत विविध चर्चा रंगल्या आहेत. एक सरकारी डॉक्टर, एक पोलीस अधिकारी आणि एक सर्वसामान्य युवक यांच्यातील नातेसंबंध आणि त्यातून निर्माण झालेला हा ताण हे या आत्महत्येचं मूळ कारण मानलं जाते. तथापि सत्य बाहेर येण्यासाठी अजून वेळ लागणार असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय. या आत्महत्येने केवळ फलटणच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. वैद्यकीय व्यवसायातील ताण, वैयक्तिक नात्यामधील गुंतागुंत आणि अधिकाऱ्यांवरील आरोप या सगळ्यांचा ताळमेळ लावणे आता पोलीस यंत्रणेसाठी मोठे आव्हान ठरणार आहे. Bureau report, 7 Star News.